तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर नक्कीच आज असं ब्लॉग बनवत आहे का मी पण आता आगरी कोली कॉमेडी चालू करतो. फर्स्टच व्हिडिओ आहे. तर हे आपले डायरेक्टर, ॲक्टर सगळे आलेले आहेत. हे आपली स्क्रिप्ट आहे. तर नक्कीच तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला दाखवतो किती मजा येते आज शूट करायला. ते दोन दिवसाचे शूट ठेवले, कारण की व्हिडिओ काढायचं असं आलं का आमची जत्रा आहे आज, म्हणजे तीन दिवस जत्रा आहे. पण आता शूट करायचा बोललं तर काहीतरी आहे म्हणून पहिली शूट आहे म्हणून दोन दिवस ठेवले. आज अर्ध्या दिवसाचा शूट करणार आहोत, नंतर दुसऱ्या दिवसाचा.
आला बघ तिकडून, इकडे बघ तिकडे.
तर डायरेक्टर, ॲक्टर सगळं आलेलं, पण अजून हिरोईन आलेली नाही.
कॅमेरामॅन कॅमेरामॅन पण.
कुठं जावाचा बोलल्या नुसती कटकट या बाईची. कर ना बंद.
वो तो अच्छा हुआ कि आप बीच में आ गए, वरना एक कान के नीचे मारता तो बत्तीस ही हाथ में आ जाती. अपना रूप नहीं देखा उसने.
या म्हशीचं लगीन ठेवले नोकराने म्हणून मला काम करायला.
एक शूट कंप्लीट झालेली आहे घरातली. अशा तऱ्हेने
आणि आमची भाची आलेली आहे जत्रेला.
तर मी बनलेली आहे मेवणी.
ही आमची मेव- माझी मेवणी.
काका यो पण यो काकाच होते माझ्या पण आजी डायरेक्ट जिजू बनवले मला.
हो ना ना मला आई.
सॉरी त्याला.
तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ बघायला खूप मजा येईल.
चला सुरुवात करायची का पुढच्या याला?
तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. तुम्हाला नक्कीच अं, पहिल्या दिवसाची शूट बघून तर एन्जॉयमेंट झाला असेल, कारण की अजून बाकी आहे. जे मेन मेन आहेत डायलॉग ते उद्या आहेत. जाम भडकलेली सकाळी तू.
कोण? कशाला भरतू? आई आई आई.
नक्कीच एन्जॉयमेंट करा ब्लॉगला आपल्या आणि कंटिन्यू बघत राहा. तर काही रात्र झालेली आहे आता, आमची जत्रा भरली. आम्ही मोकाट्याच्या फिरताय ना. बघा आपला मित्र भेटले. दाखव ना डंपर, दाखव ना, आपल्या ग्रुपला टाकायचं आहे.
नंबर घेऊन दाखव, तीन लाखाचा घेतलाय तो.
आपल्या मांड्याच्या बोलून काय पोरींचे हे धंदे धंदे बंद कर. टाकायला सांगू तुझे नाव, पोरींच्या बोलतो तू. हा रे. तर काय पूर्णपणे आता जत्रा भरलेली आहे. काय बोलला इकडे बघ, उज्जू भाई रेडी होऊन आले.
नमस्कार भाई, थंडी वाजायला लागली.
थंडी वाजायला लागले, असं शेकोटी पेटवायला लागेल. तर नक्कीच तुम्ही पण या आमच्या जत्राला. तीन दिवस आहे.
या इकडे
ब्लॉग टाकल्यानंतर दुसऱ्या दिवशी पण एक, एक दिवस जत्रा असेल तर नक्की या. पब्लिक घेऊन जायला म्हणजे बेकार काम.
बाजू पैसे तू भरली ना, बाईला नको फोन लावू फक्त. नाही नाही,
बाबा आवरी पब्लिक.
तर काय आवरी पब्लिक घेऊन बसा ना, म्हणजे बेकार काम आहे. फुल फट गई है.
पूरी अंदर से बाहर तक.
अख्खी वाट लागली वाट.
भाई रुका, इसको बोल.
बाई
ए,
आ बाई वाटत नाही आसपास वापस पडशील, आसपास वापस पडशील वाटत नाही.
पूर्ण चारी बाजून फाटले.
पूर्ण वाट लागले वाट,
चारी बाजू
अख्खी वाट लागले अख्खी.
इथे बघत बघत बसले.
ए वड्डा वड्डा एकदम पूर्ण वाट लागलेली. बाई जाम घाबरलेला यो पण, जाम बेकार जाम बेकार घाबरलेला यो.
चारी बाजूनी फाटलेली. भाई आता पकडून ठेवलाय, पडलं बिडलं तर बघू शकता.
आता वाटत आता वाटत पूर्णपणे वाट लागलेली आहे.
चारी कोपऱ्यानी
चारे कोपऱ्याने म्हणजे बेकार म्हणजे बेकारच अख्खी वाट लागले.
समजून घेऊ शकता तुम्ही चारी कोपरे म्हणजे.
बाई वरती गेल्यावर असं वाट घे ना मजा घे ना तू पण अजून. अरे इतकी बेकार हालत खराब. ये अंश कोण लढ ए अंशिका लढ होती का? अंशिका ए गोल्या से दूसरे राइड में चलते हैं हम लोग.
बघू शकता पब्लिक तुम्ही.
बघू शकता. परत इसमें भी तुला नाही वाटत, मला वाटतं मी कोपऱ्याला लाव बाई, मी कोपऱ्याला लाव. मला वाटतं बाई काय पण असून दे, मला वाटतं
त्या राईड पेक्षा याच्यात काही वाटत नाही पण भाई.
बाई, मला वाटतं येऊ नाही घाबरत पण मी घाबरतो बाई. तर काय पण असून दे, आईच्या घरा धाव.
हे बघा एवढी जागा घ्या पडले.
राम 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 अरे राम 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 राम.
फुल एन्जॉय गाईज. म्हणजे पाठायला लागले, तुम्ही नक्की या
ए छोटी बाई बस झाला.
गाईज, मजा येते काय नाही.
असं वाटत नाही उद्या मी कशान बसीन.
बघा गाईज, उद्याच्या ब्लॉग मी परत दिसू.
इतका गोल गोल राहू.
काय नाही गाईस, संपला लगेच.
बाई काय नाही, आता मला काय वाटत नाही.
पैसा फालतू घालवायचं काम आहे,
पैसे खपलं म्हणजे पैसे भरलं नव्हतं पण खपलं.
पैसे फालतू घालवायचं काम आहे गाईस. तुम्ही बसला तर
बाजूवर का उरशील ना भाई. तुम्हाला गाईच पोरी दाखवता पोरी त्या पण आहे वरती बसल्या, दिसल्या का आम्हाला? दिसल्या पण आम्ही बघत नाही भाई. असा तर गाईज अशा तऱ्हेने उद्या आगरी कोळी कॉमेडीची अर्धी व्हिडिओ राहिली ती शूट करायची आहे, पण असं वाटत नाही होल कारण की घसादा बसले अर्धी फक्त, तरी पण कम से कम पाच मिनिटाची व्हिडिओ झाले फक्त आमची.
कसा बसलेला आहे गाईस.
चला ना भाई, तुम्ही गर्दी कला करता, त्याला बोलो
रुको जरा, सबर करो.
कितना भी खाए खाता ही जाए बाबा. आज शपथ सलमान, ए सलमान, ए सलमान, <laughs> ए सलमान,
तरी गेट भेटलेले अशाच प्रकारे.
सलमान काय नाव आहे बोल ना भाई. सलमान
कसं नाव भेटले किती चांगला सर.
कॉंग्रॅच्युलेशन भावा, भावाने गाडी भेटली.
Thank you.
चला कॉंग्रॅच्युलेशन, पार्टी कधी भाऊ?
नक्कीच कमेंट मध्ये कॉंग्रॅच्युलेशन करा.
कधी कधी नक्की
फिर से नवीन राईड के साथ.
तिसरा पाच थ्री.
ए लढू नको अंशिका, लढू नको, निघत लढलेली.
बघूया का वाटतंय का जरा आता बघूया काय होतो.
फिर से एक बार चालू, फिर से एक बार. असं वाटतं आता अंशिकाने पण काव्या लढल. ती बघ
असं वाटतं काही आता पडू आम्ही, असा फिरतोय खतरनाक.
भाई, असं काय नाही पण मला असं वाटतं वकील मी बेकार झाले. ए मम्मीला बोलवायला लागली, मम्मीला मम्मीला बोलवायला लागली.
पोरी घाबरलेले काही
काय दाखी वाट पाटम पाट. माझा सर्व्हर डाऊन झालेला आहे आता. आता वाटत नाही पुढे कुठली राईट कडे मला वाटत नाही, सर्व्हर डाऊन झाले माझा.
बघूया बाहेर गेल्यावरती. गपचूप घरी काही
गपचूप घरी बाई सर एकदम बेकार सर्व्हर डाऊन झाले.
काय मागे नाही पुढं. तो बस बस काही संपलेला असं.
कपलं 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 कपलं.
म्हणजे आम्ही पैसे कुठं भरलेले नाहीयेत काही, पण सगळ्याकडे एन्जॉय केलेला आहे.
गाईज असं अशा तऱ्हेने पैसा वसूल मॅच खेळलो ना, आता घरा पण चाललो.
आणि उद्या शूट आहे.
ये अंग मम्मी मम्मीला आवाज होती, काव्या मम्मीला आवाज होती.
मम्मी तुमची सारंगावला आहे. तर काही बघूया पुढे आता काय आहे त्या. हे तिकडे उतर, उतर ना तिकडं, याला घे याला घे. तर काही आता राईट खपल्या, मोठ्या राईट आवडत होत्या.
बघू शकता काही उद्या आमची शूट आहे.
उद्या शूट आहे. हे बघ आता उभं राहिल्या. दीदी, हे दीदी,
इथून टाकले एवढी हे काय हे काय करायला काय धंदा चेंज केला तुम्ही?
हे बघा, हे खतरनाक लोकांनी, ही बेकार लोक आहे, यांच्यासारखी बेकार लोक भेटणार ना तुम्हाला, जाम बेकार लोकांनी.
नाही, आम्ही नाही, आम्ही नाही.
सुधर सुधर सुधर, मोठा आला ना, मोठा आला सुधर.
चोर गँग
उज्ज्वल, माझा स्वप्न होता काही असा एक फुगा घ्यावा ना कुठल्या तरी पोरीला देऊन प्रपोज करावा,
बोला. आपली तोबाड आहे का तशी
पण सोबारच नाही तशी ना.
मग पुरी भाव तिला
फुगा दिला तर फुगा बिगा द्यायला गेलो तर फोडतील बाई ती.
हो.
आदमी है क्या किधर भी दिखता है. माझा कवाडची जत्रा चालू आले तेव्हापासून येऊ भाई दिसताय का इकडे बघ.
उद्या पण ना परवा पण
तर भाई तेव्हापासून जत्रा चालू आले ना तेव्हापासून येऊ भाई दिसत. भाई जत्रा भरली नाही ना तरी येऊ सकाळी दिसेल तुम्हाला जत्रा. इतका डेंजर आहे. भले तो शेलारला जाते पण कवाडला प्रत्येक जत्राला ना सकाळी.
लोकांच्या पुरी बघत. अरे मामा संच काय वेडे.
आणि मामा सांगता असं नाही पण सकाळी तर सकाळी पटवले का आमच्या गावात नाही नाही ना, ठीक आहे मग. बाकी काय बोलतो मग?
बाकी काय ना, तुमचा आशीर्वाद.
आता आमचा काय, आम्ही काय कोण आहो आम्ही, आमचा आशीर्वाद द्यावा तुम्हाला. तर काही आपले फ्रेंड्स भेटल्यान. हो
टॉपचा माल हे, माल हे,
माल हे आई शपथ येऊ बघ, हे सशाच्याच या बघ.
माल हे, माल हे.
येशील ना? ए शूटला येशील ना? कशा येशील तू शूटला?
बिर्याणी साठी बिर्याणी
बिर्याणी घ्यायला येणार आहे का शूटला?
मी फक्त बिर्याणी साठी येणार आहो.
बिर्याणी घ्यायला येणार येऊ, शूटला काय येणार नाही.
एक चम्मच देऊ, जास्त नाही.
माल हे बस झाला जे.
बदलापूर में माल है भैया. काय बदलापूरला काय? तू कितने में बेच रहा है बदलापूर क्या?
ए बदलापूर काय बदलापूर
हाँ माल है बदलापूर में.
Hey, y'all, come look at this.
दस में दो चार नाही क्या? जाऊ दे मग.
माल हे.
अरे घे, लगीन करत आहे तुझा. अरे लगीन करत आहे, घे ना.
अरे ए अक्षय भाई, अक्षय भाई, अक्षय भाई.
ओनली किंग, खतरनाक माणूस, एकदम जबराट. स्माइल स्माइल आ
अभी मजा आएगा ना भिड़ो.
गॉगल घालून आले रातचे. बाई थांब, बाई थांब. काय दिसतोय भाई, एक नंबर पण क्लास दिसतो. गेला
कसा काय नाही भाई.
भाई, कसा काय म्हणतो, रातचे गॉगल लावलेला.
डबकातला डबकातले.
भैया भैया कुठले आले तू?
वाटला.
अरे काय आला? आणि मॅगी थांब, मॅगी माल ए! तर गाईज, याने पप्पी घ्यायला लावलेली, घेतली नाही. आ
ये क्या है?
तर गाईज यावेळी जाम कटलून ठेवले.
एकच दे, एक दे मला. हे ब्लॉग चालू आहे.
आता हे जर हे जर दोन आम्हाला दिलं नाही तर आम्ही डायरेक्ट जावा का? डायरेक्ट
नका ना असा इज या करताय तुम्ही. भाई आपल्या भावाचा छत्रपती शिवाजी महाराज चौकान दुकान आहे, तिथे जा भाई कधी पण.
आम्ही नंतर दाखवू दाखवू नका रे.
रात्रीचे दोन वाजता चालू भेटेल तुम्हाला.
माझा सबस्क्रायबर असला ना पाच रुपये कमी करेल तो.
अर्धा झालो बाई, थांबलो अजून देत नाही.
भेटल भेटल, सबको मिलेगा, सबको बटेगा. पहाटे आले तरी चालू. अरे यो यो दापोडा दापोडा दापोडा
अरे
भाई केस तर या बरोबर नाही ना. अरे यो
नो काढा, नो काढा.
खेचून का जण भाई.
पेपर पेपर घेऊन
मजा चालू आहे सध्या.
चालू दे.
आम्हाला घेऊ का ब्लॉग मध्ये?
जिंदगी नको आणले भाई. सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला.
काय नाव काय चॅनलचं तुझ्या?
One zero nine two one Vansh Gurav nine two one.
One zero nine
आता सर्च कर.
हा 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 इथला जाव भाई.
इथलाच आहे का तू भाऊ?
चला या पटापट तुम्ही पण जत्रा आल्या या इथं खायला. माझा नाव सांगा, साठचा पन्नास ला भेटेल जत्रण, फक्त जत्रा ना का.
मॅचिंग आपण डिस्काउंट दे ना, अध्यक्ष आहे ना.
आम्हाला सांग.
ह्यो तर जाम बेकार मजा घेतो, शपथ जाम बेकार.
काही एक तास झालो थांबलोय, अजून देत नाही. एक दिलाय त्याच्यावर पण तिघ जण बिलगलं.
सबको मिलेगा, सबको मिलेगा.
रुको जरा, सबर करो.
जा फिरली ना आता घरी जा.
मला एक फ्री दिला त्यांनी, सगळ्यांना घेतला. या पन्नासला एक आहे. आपली खाओ बच्चे को भी खिलाओ. आओ फटाक से.
तर काही ते बघा हलकेच्या डोंगरातले आले नाही. ते बघ केस भाई, केस बघ त्याचा केस बघ
हे आम्हाला लगेच जाऊ.
ही काय साधी पब्लिक बोलवतो का मी? ही साधी पब्लिक आहे.
भाई, तुझ्यावर आखी गेम आहे.
टाइम लागेल.
एक जा आता, पोरी गेल्या, जा पोरी गेल्या आता. खपली आता, गपचूप घरी जा. सगळी पब्लिक खपली, जा घरी जा घरी.